गेल्या 2 दिवसांपासून चंद्रपूर जिल्ह्यात आलेल्या वादळी पावसाने उन्हाळी धान पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः भात पिकांचे नुकसान मोठे आहे. चंद्रपूर जिल्हा भातासाठी प्रसिद्ध आहे. इथे भात हेच मुख्य पीक आहे. खरीपानंतर नागभीड, ब्रह्मपुरी, सिंदेवाही या तालुक्यात भाताचे दुबार पीक घेतले जाते, ज्याला उन्हाळी पीक असं म्हणतात. हा भात आता कापणीला आला आहे. त्यापूर्वीच वादळी पावसाने आणि गारपिटीने उभे पीक आडवे केले. पीक आता पूर्णतः भुईसपाट झाले आहे. भाताच्या ओंब्या पण आता भरणे अशक्य आहे. शेकडो हेक्टर शेती या अवकाळी पावसामुळे हातून गेल्याचे चित्र आहे. खरीपात विविध रोगांनी पिकांचे नुकसान केले आणि आता अवकाळीने, त्यामुळे शेतकरी पुरता हतबल झालाय. शासनाने तातडीने पंचनामे करून मदत द्यावी, शिवाय बोनसची थकीत रक्कमही द्यावी अशी मागणी केली जात आहे.
पावसाळीलाही लष्करी अळीने आमच्या इकडे पूर्ण नाहीसा करून टाकला. त्याच्यानंतर उन्हाळी पिकामध्ये सुद्धा अवकाळी पावसाने खूप असा गारपिटीने त्यांचा पीक उद्ध्वस्त केला आहे. त्या लोंबाला एकही दाणे नाही, त्याच्यामुळे आणि शेतामध्ये पाणी खूप साचलेलं आहे, कारण आता कापायला सुद्धा अवजणार नाही. तरी तात्काळ पंचनामे करून ते लवकरात लवकर रक्कम जमा करावी. त्याचप्रकारे जुना बोनस सुद्धा गव्हर्नमेंटने आतापर्यंत जमा केला नाही, कारण की नवीन आमचा सीझन येत आहे शेतीचा, त्यासाठी पैसे कुठून आणायचे, कारण काही लोकांनी कर्ज केला, गहाण गुट्टा केला, त्याच्यामुळे हे बहुत गंभीर परिस्थिती, आत्महत्या करण्याची पाळी आली शेतकऱ्यावर.
अवकाळी झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं आमचं एवढं नुकसान झालेलं आहे की हाताशी आलेलं पीक निसर्गाने हिरवून घेतलं आहे. याची योग्य व तात्काळ चौकशी करून शासनानं नुकसान भरपाई देण्यात यावी.